नमस्कार, Rp Recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे महाराष्ट्रीयन पद्धतीने दह्याची कढी. तर आपण कढीसाठी लागणारं सर्व साहित्य पाहून घेऊया.
दह्याची कढी बनवण्यासाठी आपण दही घेतलेला आहे. दही चांगला घट्ट जाडसर आहे, घरीच लावलेला आपण दही. पाववाटी बेसन घेतलेला आहे, एक चमचा हळद घेतली आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, चार ते पाच पाकळ्या लसणाच्या चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरा घेतला आहे, अर्धा चमचा राई घेतलेली आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपलं दह्याची कढी बनवण्याचं आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण हे भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे आपण जे दही घेतलेलं ते मिक्स करून घेणार आहोत. सोबतच आपण हे जे बेसन घेतलेलं त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण बेसनमध्ये पाणी टाकून त्यामध्ये ज्या गुड्ड्या असतात, म्हणजे आमच्याकडे गुड्ड्या बोलतात, जे जे पिठाचं एकत्र गोल गोल झालेलं असतं त्याला आमच्याकडे गुड्ड्या बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही. तर त्या झालेल्या असतील म्हणून आपण त्यामध्ये पाणी घेतलेलं, कारण त्या त्यामध्ये पाणी मिक्स करून त्या गुड्ड्यांना फोडता जर तशाच टाकल्या तर मग पूर्णपणे दह्यामध्ये सुद्धा तसंच गोळा गोळा होऊन राहील पिठाचा. बेसन आणि दही चांगलं मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडे रवी असेल तर तुम्ही रवीने किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बारीक करू शकता. आपण ह्यामध्ये चांगलं दही आणि बेसन मिक्स करून घेणार आहोत. मी बेसनमध्ये पाणी टाकलेलं, कारण जर मग पाणी न टाकता तसंच दह्यामध्ये बेसन टाकलं असतं तर बेसनमध्ये सुद्धा गुड्ड्या गुड्ड्या म्हणजे गोल गोल असे दाण्यासारखं तयार झालं असतं. आपण आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घेणार आहोत. हे पहा, ज्यामध्ये दही घेतलेलं त्यामध्येच पाणी घेतलेलं आहे. आता आपण परत एकदा मिक्स करून घेऊयात. पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जाडसर नाही ठेवायचं आहे, कारण दह्याच्या पूर्णपणे कवच्या झालेल्या असतात, म्हणून आपल्याला ते पूर्णपणे पातळ करून घ्यायचं आहे दही. इथे आपला मस्तपैकी असा बेसन आणि दही मिक्स करून झालेला आहे. आता आपण कढी करायला घेऊयात. कढी करण्यासाठी आपण भांडं गरम करायला ठेवलं होतं, भांडंसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण एक चमचा म्हणजे मोठा एवढा असा एक चमचा तेल घेतलेला आहे. तेलसुद्धा आपला चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण राई घेतलेली होती, अर्धा चमचा ती घेणार आहोत. राईसुद्धा आपली चांगली तडतडलेली आहे. त्यामध्ये घेणार आहोत जिरा. जिरासुद्धा आपण अर्धा चमचाच घेतला होता. जिऱ्यामध्येच आपण इथे लसूण घेणार आहोत. लसूण आपण इथे चांगला ठेचून घेतला होता, तो आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. लालसर होईपर्यंत चांगलं लसूण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण इथे लसणासोबतच घेतलेल्या आहेत मिरच्या. लसूणसुद्धा आपला लाल झालेला आहे, त्यामध्ये आपण मिरच्या घेतलेल्या आहेत. सोबतच आपण त्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. सर्व आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
आपण घेणार आहोत हळद. हळदसुद्धा मस्तपैकी तेलामध्ये लसूण मिरचीवर आपण टाकून घेतलेली आहे, ती सुद्धा चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण जो दही घेतला होता, दही आणि बेसन, तो त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. दही आणि बेसन आपण ह्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही दही वेगळं आणि बेसन वेगळं असं पाणी करून मिक्स करून घेतलं तरी चालेल. आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आहोत, कारण जरा जास्तच जाडसर अशी कढी झालेली आहे. त्यामध्ये आपण दही ठेवलेलं, त्यामधूनच आपण त्यात पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. मस्तपैकी शिजवून घ्यायचे. आपण जे चवीपुरतं मीठ घेतलेलं ते सुद्धा वरून टाकणार आहोत. मीठसुद्धा आपण कढीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपल्या कढीला सुद्धा चांगली अशी उकळी आलेली आहे, हा मस्तपैकी अशी. आणि इथे आपली कढीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेऊयात. आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ती मस्तपैकी वरून टाकून घेणार आहोत, म्हणजे कोथिंबीरची सुद्धा चांगली चव येते. आपण कोथिंबीर तर टाकून घेतलेली आहे त्यामध्ये मस्तपैकी. आता आपण कोथिंबीर कढीमध्ये एकजीव करून घेऊयात. मस्तपैकी अशी जाडसर आपली कढी तयार झालेली आहे. इथे
मस्तपैकी अशी दह्याची कढी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.